एस टीमधल्या सगळ्यांना मी म्हटलं बरं का की अहो मी व्लॉगर आहे, मला जागा द्या. सगळी म्हणली अहो हाडा आणि पुढं निघा, कोण काळं कुत्रं पण आपल्याला भाव देत नाही. जेव्हा जेव्हा मी बहिणीला आणि मम्मीला भेटती तेव्हा तेव्हा रडायला येतं बरं का त्यांना सोडून येतानी, पण काय करू शकत नाही, सगळ्यांच्या वाटा वेगळ्या झाल्या. निरमध्ये आली तेव्हा एस टी मोकळी झाली आणि तवा कुठं जाऊन बुड टेकवाय जागा भेटली बरं का. आणि तवा कुठं जाऊन माझा प्रवास चालू झाला फलटण ते पुणे. जेजुरीमध्ये पोचत नाही तोपर्यंत परत एस टी गच्च भरली बरं का. एस टीमध्ये चढल्यावनी लेमन गोळ्या लागत्यातच बरं का, नाहीतर आम्ही वकलू म्हणूनच समजा त्या वासानी आणि त्या धडधडीनी. शाळेमध्ये असताना कंडक्टर काकांपाशी बसायची लय भीती वाटायची, कारण कधी त्यांच्या मनात यायचं ना आम्हाला उठवून दुसऱ्या कोणाला तरी बसवायची, पण ती वयस्करच माणसांना बसवायची, त्यामुळं काय नाही. आता वाटतं पण तवा वाईट वाटायचं म्हणून आम्ही रिस्क घ्यायचो नाही बरं का. मला सुद्धा असं कधी कधी वाटायचं बरं का की वयस्कर माणसांना जागा दिली पाहिजे, पण काय काय वयस्कर माणसं त्या लायकीचे नसतात, लय रगेल असतात. आता तुम्ही म्हणसाल की तुला लाज वाटते का, पण खरंच माझा लय अनुभव आहे बरं का. आल्यानंतर मी म्हणलं एक नाईटी टाकावी, कारण इकडं लय पराक्रम केला होता, दोन दिवस नव्हती तर पूर्ण किचन वाटा खराब होता बरं का. आणि ती नाईन्टी नव्हती, ब्लॅक कॉफी होती. म्हणलं बाई तरतरी येईल, एवढा प्रवास करून आलोया. आई जगदंबेच्या नावाने चांग भलं असं म्हटलं आणि पटापटा भांडी घासायला सुरुवात केली बरं का. भूक तर लागली होती पण जरा दम काढला. आणि एक महत्वाचा विषय म्हणजे मी पुरणपोळी मम्मीला सकाळची पण करायला लावली होती बरं का, आणि तीच बांधून घेऊन आली होती. आपल्याला पुरणपोळी लय आवडती बरं का, आणि दोन पुरणपोळ्या आणल्या त्या दाबून. तर आजच्यासाठी एवढंच होतं बरं का.